नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आलं अद्रक पिकामध्ये लागवड केल्यानंतर उगवण क्षमता आपल्याला चांगली कशी मिळाली पाहिजे, जेणेकरून अठरा ते बावीस दिवसाच्या दरम्यान चांगली उगवण क्षमता झाल्यानंतर पुढच्या तीस ते पन्नास दिवसामध्ये चांगला स्टंप, चांगली स्टंपची जाडी, फुटवा चांगला मिळाला पाहिजे आणि त्याच वेळेस सडवा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आला नाही पाहिजे. त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ घेत असताना साधारणतः उगवण क्षमता सुरू झालेली आहे. टेम्परेचरमध्ये या ठिकाणी लागवड केलेली आहे. आज दिनांक, आजची तारीख आहे, तारीख काय आज अठरा जून दोन हजार चोवीसला आपण हा व्हिडिओ घेतोय. इथून पाठीमागं जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस दिवसापूर्वी लागवड केलेल्या अद्रकच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण हा अद्रक आले पिकाचा व्हिडिओ घेतोय. खास करून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षापासून डिमांड होती की अद्रक पिकामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात कसं कामकाज केलं पाहिजे, यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि त्या विनंतीला मान देऊन यावर्षी हा पहिला व्हिडिओ देत असताना आपण उगवण क्षमता चांगली मिळवायची आहे. त्याचप्रमाणे उगवून आल्यानंतर आपल्याला एकसारखा फुटवा चांगला मिळाला पाहिजे आणि प्रामुख्याने पंचेचाळीस पन्नास साठ दिवसाच्या दरम्यान जो सडवा रोगाचा प्रादुर्भाव होतो तो न होता एकरी आपण साधारणतः पंधरा टनाच्या पुढं, दीडशे क्विंटलच्या पुढं आपण उत्पादन कसं घेतलं पाहिजे, त्यासाठी लागणारा उत्पादन खर्च देखील कमी राहिला पाहिजे. बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, कीटकनाशकची फवारणी असेल, खास करून अद्रक पिकामध्ये महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी आहेत. त्या ठिकाणी करप्या रोगाचा, झांतोमोनासचा प्रादुर्भाव होतो, त्यासाठी बुरशीनाशकांच्या योग्य वेळी योग्य कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकसारखा उगवण क्षमता मिळवण्यासाठी ज्यावेळेस कोंब कुठंतरी बाहेर यायला सुरुवात होईल त्यावेळेस पहिलं Drenching असेल, आळवणी कशी केली पाहिजे. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी कंटाळा करतात की ड्रिप आपण ड्रिप केलेलं आहे, ड्रिपच्या माध्यमातून आपण हे ॲप्लिकेशन सोडून दिलं पाहिजे. परंतु आपण जर हे बघितलं, ह्या ज्या दोन लाईन आपण उगवण क्षमता झालेली आहे या ठिकाणी जर आपण एक साधारणतः अर्धा तास पाणी देऊन घेतलं आणि ते पाणी दिल्यानंतर जो पाठीवरचा पंप आहे त्याचा पुढचा नोझल आपण म्हणजे फक्त नोझल ठेवायचा आहे, पुढचा जो स्प्रेइंग युनिट आहे ते काढून जर घेतलं आणि पद्धतशीरपणे जर Drenching आपण केलं, पहिल्या सुरुवातीला आठ आठ दिवसाला तीन Drenching केलं तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी आपण पहिली आळवणी काय केली पाहिजे, त्यानंतर तीन ते चार दिवसाने पहिली फवारणी काय केली पाहिजे, त्यानंतर दुसरी आळवणी आठ ते दहा दिवसाच्या अंतराने कोणती केली पाहिजे ते मी सांगणारच आहे. त्या अगोदर मी शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
कारभारी उत्तमराव काळवणे, राहणार कसापेडा, खुल तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ सतरा बावन्न एकवीस.
आपण हा अद्रकचा प्लॉट डॉक्टर किसानकडं रजिस्टर करण्यापाठीमागचं कारण तुम्ही सांगू शकता का?
अं, कारण हेच की आम्हाला अवरेज मिळालं पाहिजे. जे आहे बाकी शेतकरी आम्ही अवरेजसाठी सडसाठी परेशानी इकडे.
बरं,
हा, तर आम्हाला तुमची माहिती मिळाल्यामुळे बुवा आम्हाला क- करून पाहावं असं वाटलं.
याच्या अगोदर कुठल्या पिकामध्ये तुम्ही तर काय वाटलं टोमॅटोमध्ये?
टमा टमाट्याला केलं होतं आम्ही, टमाटा केलेलं. टमाट्याला चांगले रिझल्ट आले.
आणि नक्कीच मी जो शब्द पाठीमागं देखील मी एक पंधरा वीस दिवसापूर्वी साधारणतः चोवीस पंचवीस मेला या ठिकाणी मी येऊन गेलो. बऱ्याचशा अद्रकच्या शेतकऱ्यांच्या कंप्लेंट होत्या की खर्च खूप वाढतो, टनेज कमी मिळतं, सडव्याचा प्रादुर्भाव येतो. त्या संदर्भात आजचा हा पहिला व्हिडिओ आहे. ज्या वेळेस आपण लागवड करतो, लागवडीच्या अगोदर बेसल डोस पासून मी आज या व्हिडिओमध्ये दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्त्वाचा बेसल डोस त्या ठिकाणी सांगणार आहे की लागवड ज्यांची ज्यांची झालेली नसेल, बेसल डोस टाकत असताना फक्त आणि फक्त एकरी जमीन कुठल्याही प्रकारची असू द्या, हलकी असो, भारी असो, हेवी सॉईल असो, मुरमाड असो, त्या जमिनीमध्ये एकरी पन्नास किलो I C एलचं पॉलिसल्फेट, शंभर किलो निंबोळी पेंड, पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट एवढाच फक्त बेसल डोस तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही लागवड करताय, कंद चांगले निवड करा. लागवडीच्या अगोदर जे बियाणं आपण ज्याला म्हणतो किंवा बेणं ज्याला आपण म्हणतो त्याची योग्य निवड करून लागवड केल्यानंतर एक सहा ते सात दिवसानंतर पहिलं पाणी ज्यावेळेस द्याल त्या पाण्यासोबत आपण काय दिलं पाहिजे, महत्त्वाचा डोस आहे त्या पाण्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, लागवड केली कुठंतरी कंद त्या ठिकाणी फुटायला म्हणजे कुठंतरी बीर निघायला सुरुवात होत आहे. जमिनीच्या बाहेर यायच्या आठ ते दहा दिवस अगोदरची प्रक्रिया आहे, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून गेलं पाहिजे. एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत जवळजवळ एकरी एकशे वीस ते एकशे साठ ग्रॅमपर्यंत लिसंटा, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल आणि इमिडा आहे, हे जमिनीच्या माध्यमातून गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं खत त्याच्यासोबत घ्यायचं नाहीये. त्यानंतर हळूहळू सतरा अठरा दिवसाला उगवायला सुरुवात होईल, त्यावेळेस आपण पुढचं ॲप्लिकेशन काय दिलं पाहिजे. पहिलं ड्रिपमधून दिलं, दुसरं ॲप्लिकेशन हे आळवणीच केली गेली पाहिजे, Drenching च केली गेली पाहिजे. जमिनीच्या माध्यमातून करत असताना ड्रिपमधून द्यायचं नाही. मजुरांचा अभाव असेल, पाठीवरचा पंप द्या, दोन मजूर, एक मजूर देखील चार ते सहा तासामध्ये त्या ठिकाणी आळवणी करू शकतो. फक्त तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून एक वीस ते तीस मिनिटं पाणी देऊन घ्या. ती आळवणी काय असेल, महत्त्वाची आळवणी आहे. एकरी एक लिटर प्लॅटिनम त्यासोबत घ्यायचंय पाचशे मिली ते एक लिटरपर्यंत अल्ट्राबॅक बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे आणि त्यासोबत घ्यायचं एक किलो कॉपर. कुठलंही खत त्याच्यासोबत घ्यायचं नाही. आता ही आळवणी झाली तुमची साधारणतः बावीस ते सव्वीस दिवसाच्या दरम्यान. त्यानंतर ही आळवणी खूप महत्त्वाची आहे. मुळांच्या कक्षेमध्ये त्या ठिकाणी कुठलाही फंगस तुमचं राहणार नाही. कुठलाही फायटोप्थेरा असेल, फ्युजेरियम असेल, निमॅटोडचा देखील खूप मोठा फायदा या Drenching मुळे होईल. पहिली Drenching तुम्ही करताय किंवा ड्रिपमधून देताय, उगवायच्या अगोदर आठ दिवस अगोदर प्लॅटिनम आणि लिसेंटा एकशे वीस ग्रॅम ते एकशे साठ ग्रॅमपर्यंत कुठलंही खत त्यात घेत नाही. दुसऱ्यांदा देखील आपण खत घेत नाहीये, कुठलंही खत फर्टिगेशन आपण देत नाहीये. फक्त प्लॅटिनम त्याच्यासोबत अल्ट्राबॅक्ट आणि कॉपर हे दोन्ही केमिकल आणि बायोलॉजिकल बुरशीनाशकांचं मिश्रण आणि प्लॅटिनम हे आपण त्या ठिकाणी देतोय. त्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी अशा पद्धतीने उगवून आलं, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस दिवस झाले, पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. खूप महत्त्वाची फवारणी आहे, अगदी साधी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. इमामॅक्टिन प्रोक्लेम तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, नीम अगदी चांगल्या दर्जाचं घ्यायचं आहे त्या ठिकाणी शंभर एम एल आणि अँट्राकॉल प्रोपिने जो कंटेन आहे ते अँट्राकॉल तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला चारशे ग्रॅम. यानंतर मात्र पुढचं जे ड्रिपचं ॲप्लिकेशन आहे तिसरं, ते ड्रिपमधून तुम्ही दिलं तरी चालेल. बऱ्यापैकी तुमची उगवण क्षमता शंभर टक्के झालेली आहे. फुटवा स्टंपची जाडी आपल्याला मिळवायची आहे. साधारणतः पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाचा द त्या ठिकाणी दिवस असेल. जसं उगवून येण्याची कॅपॅसिटी आहे, काही ठिकाणी अठरा वीस दिवसाला बऱ्यापैकी फुटी बाहेर येतात, काही ठिकाणी पंचवीस दिवस घेतील. मग त्यानुसार साधारणतः पस्तीस छत्तीस दिवसापासून चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत ड्रिपचं पुढचं ॲप्लिकेशन काय दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकसारखा फुटवा चांगला मिळाला पाहिजे. स्टंप जास्तीत जास्त फुटवे जर मिळाले तरच तुम्हाला दीडशे क्विंटलच्या पुढे उत्पादन मिळेल. त्यासाठी पुढचं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. नीट लक्षात घ्या, पंचेचाळीस दिवसापर्यंत कुठलंही खत तुम्ही वापरत नाही. जर तुम्हाला यदा कदाचित त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या कमी मिळते, ग्रीनरी कमी दिसते, तर साधारणतः ज्या वेळेस तुम्ही प्लॅटिनम, अल्ट्राबॅक्ट आणि कॉपर देताय त्याच्या चार दिवसानंतर व्याल ॲग्रोचा रेडी फार्म एकरी पाचशे मिली आणि त्याच्यासोबत चार किलो मास्टर वीस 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 ही व्याल ॲग्रोची ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतात. त्यानंतर पन्नास म्हणजे साधारणतः छत्तीस अडोतीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, त्याच्यासोबत पाच किलो सोळा अकरा बत्तीस ही I C एलची ग्रेड घ्या किंवा नागार्जुनाचं अकरा चौवेचाळीस अकरा घ्या किंवा फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा घ्या. यापैकी कुठलंही तुम्ही तिघांपैकी कुठलंही खत फोरस्ट्रोकसोबत देऊ शकतात. त्यानंतर मात्र तुम्हाला पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये भर ज्याला आपण म्हणतो, जे कोळपणी आपण करतो आणि भर लावायची साठ पासष्ट दिवसाला वेळ येते, त्यावेळेस आपण कुठल्या खतांचा वापर केला पाहिजे. अधिक फुटवा मिळत असताना आपण दाणेदार खतांचा एकरी दीडशे दोनशे किलो डोस देत असताना कुठल्या खताचा वापर केला पाहिजे आणि त्यावेळेस कुठल्या दोन तीन फवारण्या आपण पुढच्या वीस दिवसामध्ये केल्या पाहिजे, त्याचा व्हिडिओ याच प्लॉटमध्ये येऊन ज्यावेळेस पुढच्या वीस दिवसामध्ये फुटवा चांगला दिसेल त्यावेळेस तो व्हिडिओ मी देईल आणि पुढं कसं कामकाज करायचं त्या संदर्भात नक्कीच सांगण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर कसाबखेडा या गावातून, आपलं नाव सांगा दादा,
कारभारी उत्तमराव काळवणे.
या शेतकऱ्याच्या प्लॉटमधून परत एकदा पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये याच प्लॉटमधून व्हिडिओ मी शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही. आणि वारंवार आजूबाजूचे शेतकरी देखील, बरेचसे शेतकरी या ठिकाणी प्लॉट रजिस्टर करतायत, परंतु प्रत्येकाच्या शेतापर्यंत मी जाऊ शकत नाही. जिथं प्रॅक्टिकल अनुभव मी घेतोय, सातत्याने त्या प्लॉटमध्ये आपण कसं कामकाज करतोय त्या पद्धतीत तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असेल. अजूनही काही अडचणी असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळे नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. प्लॉट रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन देखील अजूनही सुरू आहे. पुढच्या पंधरा वीस दिवस साधारणतः जुलैच्या पाच तारखेपर्यंत अद्रक पिकाचं रजिस्ट्रेशन सुरू राहील. त्या संदर्भात तुम्ही त्या नंबरवर संपर्क करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.